खूप कष्टाच्या बायका. फक्त अर्चना गोणी धरायचं काम केलं. अर्चना फक्त गोणी धरायचं काम केलं. आणि ए तुझा टायमर लावू का आता? बघ इथे समजलंय तू किती काम करते. फोन ठेव, काय नाही बघ. ईश्वरी येऊ का? हा, तर सगळ्यांसाठी एक छान खुशखबर आहे सगळ्या. हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो रामनवमीच्या ब्लॉगनंतर माझा पावभाजी बनवलेली होती माझ्या बड्डेला. सो तो ब्लॉग आला आणि त्याच्यानंतर खूप उशिराने मी ब्लॉग करते कारण काही कामं होती, त्यामुळे तो मला ब्लॉग करता नाही आला. सो आजचा ब्लॉग तर आज दिवसभराचं रुटीन असेल ते तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि आमच्या साईबाबाचा वर्धापन पंचवीसावा आहे. सो आमचे आता उपवास तर एक मे सॉरी एक एप्रिलपासून स्टार्ट झाले. एक एप्रिलपासून आम्ही नॉनव्हेज घरामध्ये मी अजिबात बनवलेलं नाही आहे असं आहे. तर थोडंसं काम होतं खूप, त्यामुळे मला वेळ भेटला नाही ब्लॉग करायला. तर आज जेवढा करता येईल तेवढा करणार आहे. सो माझ्यासोबत कंटिन्यू राहा. पप्पा नाश्ता करत होते आणि मी इथे फ्रूट्स घेतलेत खायला आणि माझी ग्रीन टी. तर इथे नाश्ता आणलेला आहे पप्पांनी आणि चपातीचं पीठ मळून ठेवलं आहे. नी ताटवळे कोणाला आवडतात? मला तर फार आवडतात. सो मी हे अर्धे सोलून ठेवलेत आणि पप्पांना नाश्ता दिला आहे, तुम्हाला दाखवते. मलाही नाश्ता काढून ठेवलेला आहे, पप्पा नाश्ता करतायत. तर येस, माझा नाश्ता तुम्ही बघितलात, मी पण आता करते. माझी ग्रीन टी पिऊन झाली. तर तुम्हाला असं वाटत असेल की अरे बाहेरून नाश्ता का, घरात का नाही बनवला? तर आता कसं माहिती आहे, महिनाभर किती ते कांदे पोहे, घरात बनवलेले उपमा, डोसे, म्हणजे वेजसाठी किती खाणार, पोहे पोहे पोहे, उपमा उपमा उपमा, ते खाऊन खाऊन कंटाळा येतो. आणि गोड बनवू शकत नाही, नाही गोड स्वीट माझा नवराही खाऊ शकत नाही, मीही खात नाही. त्यामुळे धैर्य, हां अजून एक गोष्ट, धैर्य घरी नाही आहे, धैर्य माझ्या मम्मीकडे गेला. तो चार पाच दिवस झाले तो तिथे राहायला गेला, कारण त्याची एक्झाम झाल्यावर त्याला मम्मीकडे, ज्या दिवशी एक्झाम संपली त्याच दिवशी त्याला मम्मीकडे माझ्या सोडून आली आहे. तर आज मी त्याला घ्यायला जाणार आहे. आणि माझ्या मम्मीकडे हनुमान जयंतीची सोसायटीची पूजा असते आमच्या बिल्डिंगच्या खाली असं आहे. तर त्यानिमित्ताने मला बोलली की तू ये आणि मग मी त्याला घ्यायला जाणार आहे असं आहे. कारण आता आमचं काही दिवसांनी आमच्या घर म्हणजे आमच्या मंदिराचा सप्ताह पण बसेल आणि ते ब्लॉग तुम्हाला येतीलच असं आहे. आणि तर खूप काय काय गोष्टी आहेत या महिन्यात तुम तुम्हाला कळतील. आणि पंचवीसावा वर्ष वर्धापन दिन आहे आमचा. तर आम्ही सर्व लेडीजनी सेम एका म्हणजे वेगवेगळ्या कलरच्या पण पॅटर्न एक अशा साड्या घेतल्यात. मी सगळ्या लेडीजसाठी साड्या सिलेक्ट केलेल्या, सगळ्यांना आवडल्या त्या, त्यांनीही घेतल्यात. आणि दादांनी आणि बडीने त्यांनीही काल साड्या वाटप केल्या आहे. आणि आज आहे तांदूळ साफ करणं, म्हणजे मंदिरातले जे तांदूळ असतात म्हणजे भंडाऱ्याला जे असतात, तर ते आमच्या इकडच्या लेडीज सगळ्यांना बोलवलेलं आहे तीन वाजता ऑफिसच्या इथे, तर सगळ्याजणी येतील. तर आणि मी काय थोडा वेळ जाणार आहे, पण मी व्हिडिओ करायला जाईन कारण मला निघायचं आहे मम्मीकडे जायला. सो आता थ सध्या सकाळचं आता ऊन आहे, त्यामुळे आता मी निघणार नाही आहे. आता मी माझ्या नवऱ्यासाठी आणि पप्पांसाठी जेवण बनवणार आहे. आणि असं आहे, खूप काही काही बोलायला आहे, सो त्यामुळे नंतर सांगेन तुम्हाला. एक तर सगळ्यांसाठी एक छान खुशखबर आहे. सगळ्या माझ्या लेडीज म्हणजे लेडीज बॅच लेडीज बॅच नाही, सगळ्या माझ्या मैत्रिणींसाठी खूप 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 खुशखबर आहे. सो मी झुंबाचे क्लास स्टार्ट केलेले आहेत. कोणाला इंटरेस्ट असेल तर या नक्की. सकाळी सात ते आठची बॅच आहे आणि सोमवार ते शुक्रवार सात ते आठ मी क्लासेस घेते झुंबाचे. तर आहेत क्लास स्टार्ट केलेला आहे. तर आपला ब्लॉग बघून ज्या कोणी माझ्या मैत्रिणी असतील त्यांनी नक्कीच या आणि क्लास जॉईन करा आणि फिट राहा, हो की नाही. सो चला मी ना आता धैर्याला व्हिडिओ कॉल करते. तुम्ही ते गेला आहे तर त्याला खूप, त्याला अजून मी राहायला जरी दिलं ना पूर्ण हा एक महिना, आणि मला बोलतो मला राहायला दे, साईबाबाचं जेव्हा सप्ताह स्टार्ट होईल तेव्हा मला घ्यायला ये असं मला बोलतो. त्याला जेवढे दिवस राहायला दे तेवढे दिवस तो राहील पण पण ट्युशन्स चालू आहे, सो त्यामुळे मी त्याला बोलली की नाही तीन एक्झाम झाला चार दिवस राहा, मग नंतर परत मे महिन्यामध्ये जा.
असं आहे. आणि त्याच्या तिथे गेल्यावर लाड म्हणजे विचारूच नका. तर मी जाईन. तर आता मी जेवण बनवायला घेते, चपाती बनवणार आहे आणि कोबी आणि भेंडीची भाजी बनवेन. सो नाश्ता आता माझा झाला आहे, थोडा वेळाने आवरते सगळं काम आणि तुम्हाला नंतर भेटते. तर माझ्या इथे चपात्या झाल्यात, तुम्हाला दाखवते. नाही बघा चपात्या झाल्या आहेत. भेंडीची भाजी बनवलेली, बटाटा ॲड केलाय त्याच्यामध्ये, जरा लाल केली आज भेंडीची भाजी. काम आवरलेलं आहे आणि आता थोडं वेळ पप्पांना जेवायला वाढेल आणि मग नंतर जेव्हा तांदूळ साफ करायला जाय जातील ना सगळ्या जणी बायका येतील तेव्हा तुम्हाला भेटते.
आणलंय का लाईट तुमची का?
अर्चना दरवाजा मेहंदी लावली आणि अर्चना खाते खिचडी. आणि ह्यांचा बघा काय चाललंय.
आज तुमचा का उपास आहे का आज?
हा
उपास आहे. हा, आमचं ते मी पण धरल्यात काय ते हनुमान जयंतीचा उपास.
पौर्णिमा आज. आणि इथे वळवणीचे पदार्थ चालू झाले, चकली काढतायत, साबुदाणा. कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर सांगा, अजिबात मिळणार नाही.
हो.
असते मग
तुला देते, तुला पाहिजे असेल.
एवढा टब भरून किती किलोच्या त्या?
तीन किलो बटाटा, दोन किलो साबुदाणा. तीन किलो बटाटा, दोन किलो साबुदाणा.
आणि गाईज आली आहे मंदिरात, सगळ्या बायका आलेल्या होत्या दोन वाजता आणि मी आली आता चार वाजता. सगळ्या मला शिव्या घालतायत, बडबडतायत, कारण कधी चालू झालेलं होतं. आणि तुम्हाला मी आता दाखवते सगळ्या किती जमा झालेल्या आहेत मंदिरामध्ये काम करायला, तांदूळ साफ करायला. सो चला, खूप कष्टाच्या बायका बघाय किती पसीना पसीना बिचारी. आणि ही <laughs> सुरेखा. आणि तुम्हाला आता दाखवते आमची मंदिराची कार्यकर्ती अम्मा. हाय कर अम्मा, हाय करो. बाय बाय नाही, हाय अभी चालू हो गया, बाय किधर. <laughs> आणि हे बघा, हे आमचं मंदिर आहे, तुम्हाला माहिती आहे साईबाबाचा. आणि सगळ्या बायका काम करतात. आणि हे बघा, बेबीची आई कुठे? हा चष्मा आईला. बरोबर, ऑपरेशन सक्सेस आहे तुझं. आणि ही आता आली आहे, ही पण माझ्यासोबत आहे.
दादा मागे बसलाय आणि पुष्पा भाभी आणि ती सवी टोप घेऊन येत होती.
हा
म्हटलं जाऊ का मागे? ती बोलली तुझ्या मागे बघ पहिला कोण आहे. गप आली इकडे निघून.
माहितीये, मी पण आता झाली. हा जा. आणि अशा सगळ्या जणी काम करतायत. चुटकी बघ, अंजली चव्हाण का मुंह देखो, इस मुंह को पहचान, मुंह देखो मुंह. <laughs> काय झालं का लक्ष्मी? क्या हुआ राजा का वाइफ, राजा का वाइफ क्या हो गया? दमली ती बिचारी, डोक्यान कोंडा गेलाय तिच्या. श्री फोनवर कमी बोल.
फोनच चालू आहे, किती वेळ झाला, अर्धा तास झाले फोनवर बोलते.
हा ना, अर्धा तास आलाय ना.
नुसतं सूप पुढे घेऊन बसले, सूप घेऊन बसले नुसतं.
काल अर्चनाने मेहंदी लावलेली. <laughs> ए तुझा टायमर लावू का आता? बघ इथे समजलंय तू किती काम करते. फोन ठेव, काय नाही बघ. आणि बाई चक्का बिट्टाची बायको सुट्टी आहे, गौरवी सुट्टी आहे. ईश्वरी येऊ का? हा
ती आता झोपून उठून आली.
<laughs> मी झोपलेली.
मेसेज करते दोन वाजता या म्हणून.
दुसऱ्या बायकांना झोपून दोन वर्ष जाईल.
असू दे, मला टायमिंग जे काम सांगितलेलं ते मी केलं. दोनला या. हे बघ, ती बघ, तिने पक्की दगड काढली आहेत तांदळामधली. खूप कामाच्या सेविका आहेत. बाबा फुल पेलवानांना टोप उचलायला लावले. वा वा, वजन नक्कीच लवकर कमी होईल हिचा, सवीचा.
अर्चना. आणि आता तुम्हाला आमच्या मंदिराचा गोडाऊन दाखवते. म्हणजे भंडाऱ्याचं सामान ज्या गोडाऊनमध्ये असतं त्या गोडाऊनमधनं हे ड्रम ड्रमामधनं तांदूळ आणतात, तर ते दाखवते तुम्हाला. तर हा आहे गोडाऊन, ह्याच्यामध्ये पूर्णपणे असे हे बघा तांदूळ अशा गोणी असतात, डाळ, आणि असं हे ड्रम बीममध्ये डाळ डाळ असते, कोण कोण लोणचं देतं, असं हे आहे. हे बघा पुन्हा अजून ह्याच्यामध्ये काय काय आहे असे हे बघा मसाल्याचे बासमती तांदळाचे हे आहेत. आणि ह्याच्यात काय, ह्याच्यात पण मसालेच आहेत. हे बघा असं कोण नाही कोणतरी देत असतं. ह्याच्यामध्ये पापड आहेत, पापड, बेसन पीठ, आणि इथे हे तेलाचे डब्बे. हे बघा कोणी कोणी पापड दिलेत. हे बघा कोणी कोणी दे बाबांना लावण्यासाठी दिवे. आणि हा मसाला आहे, मसाला हा कोण देत नाही, बडी आहे तीच देते म्हणजे मंदिरासाठी बनवून. आणि हे बघा अशी कांद्यांची गोण आता भंडाऱ्याला खूप लागतील, खूप लोक येतात जेवायला. सो असं आहे. आणि टोपं बिपं, ही पूर्ण बाबांच्या भंडाऱ्याची रूम आहे, म्हणजे इथे सामान स्टोरेज करून ठेवतो. हे पूर्ण एवढा मोठा हा ड्रम आहे ना, ह्याच्यामध्ये तांदूळ असतात. खूप ड्रम तिथे पण आता हे जेवढे ड्रम होते ना, आता I think हे खाली झालेत. ह्याच्यामध्ये तांदूळ असतो असं आहे. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे म्हणजे मंदिरामध्ये दर म्हणजे पूर्ण वर्ष गुरुवारचं भंडारा असतो, हे तुम्हाला माहितीच आहे. आमच्या साईबाबा मंदिरामध्ये दर गुरुवारी भंडारा असतो, म्हणजे किती लोक जेवून जा, कोणाला असं नसतं की येऊ नको काय. आणि प्लस हा जो वर्धापन असतो ना, ह्या वर्धापनला नाही म्हणताना दहा हजारापेक्षा जास्त पब्लिक जेवला जातो. आणि बाहेरचे पण जे आहेत म्हणजे पाळणे बिळणे लावतात ना, त्यांनाही जेवण असतं. त्यामुळे अख्खा दिवस सकाळ आणि संध्याकाळी दोन्ही टाईम जेवण असतं. आणि आमच्याकडे जेव्हा सप्ताह बसतो, आता सप्ताह बसणार आहे एकवीस बावीस तारखेपासून, बावीस तारखेपासून ते एक तारखेची पालखीला, दोन तारखेपर्यंत, दोन तारखेला पूजा असते. सो असं सप्त्यापासूनचे पूर्ण दिवस संध्याकाळी जेवण असतं. तर तुम्हाला ब्लॉग येतीलच. तर असं आहे, बायका काम करतायत, मी ही चालली आहे तिथे काम करायला. मी बरं विचार आला की तुम्हाला मी बाबांचं जे गोडाऊनमध्ये जे सामान असतं, म्हणजे सगळीजण ना स्वइच्छेने देतात, असं कोणाच्या जबरदस्ती नाही की द्या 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 द्या, स्वइच्छेने दिना देणारं हे काम असतं. आणि जिथे कुठे कमी पडत असेल तेव्हा आमचे दादा जे काय असेल सामान ते भरतात, असं आहे. सो चला आता मी जाते काम करायला. तर हे सत्यकला चाललीस तू? काल पण आलेला ना तुझा गॅसवाला रिपेअर करायला. बायका काम करतायत तिथे, हा थम्सअप पितोय. काय वाटतं ह्याला?
आमटी लो.
नाही प्यायचं असतं, वजन वाढतं भाऊ तुमचं वजन. आणि सविताई अजून डाईट करते.
तुमच्या मिस्टरांचा प्रॉब्लेम काय झाला माहिती?
हा ह्याच्यानेच थम्सअप पिऊन
जेवायचं जास्त, थम्सअप प्यायचं, पाणी प्यायचं नाही.
पाणी माहितीये पहिल्यापासून.
हप्त्यातून एकदा खायचं ना.
ऐकलं, डाईट करत होती ही.
त्याच्यात रेकॉर्ड झालं का?
हो म्हणजे काय सगळंच.
किती गर्दी?
चला ए चला रे सगळ्यांनी घ्या, द्या त्यांना बायकांना बिचाऱ्यांना. हे बाय ह्याला वागता येत नाही आणि पाय पाक फाकवले. काय सूर्य आता. येस तुझ्याच लेकाला एकदम परफेक्ट करतो. आणि गाईज
डाएट करते तो तर रात्री जेवत नाही, एकदम एवढा खातो.
मग तेवढंच खायचं असतं. मी पण मी पण एकदा तेवढा खातो, रात्री जेवायचं नाही. बरोबर आहे बोलण्या.
श्री बघू नको, श्रीचा फोन आत्ताशी ठेवलाय श्रीने. श्री किती वेळ फोनवर बोलत होती माहितीये का? श्री फक्त अर्चना गोणी धरायचं काम केलं. अर्चना फक्त गोणी धरायचं काम केलं आणि आता आणि गाईज तिकडच्या सगळ्या गोण्या आहेत. शेखर दादा एक जरी गोणीचं माप चुकलं असेल सगळ्या आरोपीच्यावर, ही लाल साडीवालीवर <laughs> गप्पा मारून मारून ही मापा भरते लाल साडीवाली.
त्याच्यात तू पण सहभागी आहेस.
नाही. तर गाईज आली तिथून तांदूळ साफ करत होते बायका, तुम्ही बघितलातच. आणि तुम्ही बोलाल का तू नव्हती तिथे साफ करायला, पण मी व्हिडिओ करण्यासाठी थोडा वेळ गेली. पण माझी अवस्था अशी झाली आहे ना का मला आहे सायनसचा प्रॉब्लेम, सो मला धुळीची खूप ॲलर्जी आहे. त्यामुळे त्याचं जे तांदळाचं जे काय बोलतात कोंडा का काय ते ते सगळं उडून म्हणजे नाकातनं मला शिंका एवढ्या येत होत्या का विचारू नका. म्हणून मी झाल्यानंतर घरी आली आणि फ्रेश झाली. आता जेवण बनवलं, सो असं आहे. आणि धैर्याला आणायला गेली नाही, कारण धैर्य मी तुम्हाला बोललेली ब्लॉगमध्ये का मला धैर्याला आणायला जायचं आहे, पण मी धैर्याला कॉल केला तर मला बोलतो मम्मा मला यायचं नाही आहे, मी नाही मला नेक्स्ट सॅटर्डेला घ्यायला ये. सो म्हणून त्यासाठी मला जाता आलं नाही. आजचा दिवस असाच गेला, पण काय हरकत नाही. तुम्ही आज व्हिडिओमध्ये आमच्या साईबाबा मंद मंदिराचा जो वर्धापन दिन आहे पंचवीसावा यावर्षी, तर तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉग नक्कीच येत जातील वर्धापन दिनापासून सप्त्याचे. आणि कशी मजा मस्ती करतो आणि आम्ही मी काय काय ठरवलं लेडीजसाठी ते तुम्हाला कळेलच. तर असं आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शिंकून शिंकून अर्ध घसा गेलेला आहे त्यामुळे. हो, बाय.